तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण आलो आहे. सध्या लागवडीची आलूची लागवड सुरू आहे. तसंच आलूचे काय भाव आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. तुम्ही बघू शकता साईडला इथं आलू आहे. तर आलूचे काय भाव आहे लागवडीचे तुम्ही बघू शकता. क्वालिटी एकदम तर जोरदार दिसायला लागली. छोट्या साईजचा आलू आहे लावणीचा. अशा प्रकारात आलू सध्या जालना मार्केटला आपला आलेला आहे. पण सध्याला काय भाव आहे, खूप शेतकऱ्यात मला कमेंट असते, भाऊ आलूचे भाव सांगा, आम्हाला पण आलू लावायचे. त्याच्यामुळे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आलूचे भाव आपल्या सेटला विचारून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सध्याला तुम्ही बघू शकता इथं पूर्ण म्हणजे माल वगैरे भरपूर आहे. तर सध्याला तुम्ही बघू शकता अशी क्वालिटी आलूची. तर सध्याला इथं सेट आहे. सेट आपले लागवडीचे आलू आपल्याकडे आलेले आहे का सध्याला?
सध्या आलेले लागवडीचे आलू आलेले आहे. आजच्या लिलाव झालेला आहे. अठराशे दोन हजारपर्यंत आलू विकलेले आहे.
अठराशे दोन हजार पर्यंत आलू विकलेले आहे.
हो हो.
तर हे लागवडीच पूर्ण आलू आहे कसंच
हे बिजवाई आलू आहे, पुन्हा पंजाब आलू म्हणते याला हे.
पंजाब आलू बिजवायचा.
हो, याच्या नेहमी मंचरचा माल म्हणून येते.
हम्म ज्योती जाते का?
हे हिची जात हे ज्योती.
ठीक आहे.
हो, हे नेहमी कसे हे लागवडीचे चांगले.
तर याचे म्हणजे काय खायचे समजा लावल्याच्या नंतर आपला आलू मीडियम साईजचा होतो का मोठा होतो?
ही साईज याची नाही का मीडियम साईज बनती. ही एक नंबर साईज आहे आलूची.
आलूची
हा, याच्यात जास्त बेना निघतो. लागते एकरीला आठ क्विंटल लागतो.
एकरी आठ क्विंटल समजा,
हा, एकरला एक एकरला आठ क्विंटल लागतो.
आठ क्विंटल निघण्याचा किती म्हणजे याच्यात
निघण्याची क्षमता याची तकरीबन ऐंशी क्विंटलची आहे.
ऐंशी क्विंटल एकरी.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. सुपर क्वालिटी पास तुम्ही बघू शकता. तर काय भाव सांगितलं तुम्ही आपल्या आलूचा? या
याचे भाव झालेले सतराशे रुपये.
सतराशे रुपये. आणि हायस्ट याच्यामध्ये जर आपण मोठा लावला तरी पण चालतो का आलू?
हो. हो, चालते. याच्यात कसं आहे ना, लय मेहनत करायला लागते, कापणं लागते शेतकऱ्याला. हे आम्ही याच्या शेतकरीला ताण नाही यायला, मज- मजदुरी जास्त नाही जावं म्हणून आम्ही अशी ही साईज मागून घेतलेली आहे.
हम्म हम्म ठीक आहे.
याच्याबद्दल आम्ही बारीक आलू विकताय.
समजा जे बाकी शेतकरी जे मोठा आलू लावते मोठ्या साईजचा तो कापावा लागतो, हे करावा लागतो. जो बारीक मिडियम आहे याला डायरेक्ट लावलं तरी चालतं समजा.
हा, याला डायरेक्ट लावणं लागते. याला काही ला तोडणं करणं का काही करणं कारण का आहे नाही.
ठीक आहे. तर जालनामध्ये आपली किती नंबर आडत आहे?
ही आमची नंबर एकशे अकरा.
एकशे अकरा.
हो.
ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. त्यांचा मनाचा उद्देश असा आहे की ती मीडियम साईज आलू आहे आपण लावू शकतो, मोठ्या साईजचा लावला तरी काही अडचण नाही, पण महिना त्याच्यामध्ये जास्त घ्यायला लागणार. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच भाजीपालाविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ करून दे.